नमस्कार, Campuskatta डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व देशातील नामा नावाजलेली संस्था F T I I आणि ही नेहमी चर्चेत आणि एक नावाजलेली संस्था आहे आणि या या शिक्षण संस्था ही केंद्र सरकारच्या वतीनं चालवण्यात येत असते. तर या संस्था आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यात एक सामंजस्य करार पार पाडलेला आहे आणि यानुसार चित्रपट विषयक विविध अभ्यासक्रम शिकवण्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची आवश्यकता भासणार नाही आहे आणि या या संस्थेच्या मदतीने या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातच त्यांच्या काही कोर्सेस जे आहेत त्यांची त्यांना कोर्सेसला प्रवेश घेऊन शिकण्याची संधी मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना या निमित्तानं मिळणार आहे. याबाबत डॉक्टर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले यांनी माहिती दिली की आझादी का अमृत महोत्सव या अंतर्गत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत लघु अभ्यासक्रमाची सुरुवात यावेळी करण्यात आली आहे. याचे उद्घाटक म्हणून एफ टी I आयचे जे संचालक आहेत दीपक शहारे यांची यावेळी उपस्थिती होती. त्याचबरोबर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्रकुलगुरू डॉक्टर जोगेंद्रसिंह बिसेन, तसेच या कोर्सचे जे जे संचालक आहेत पंकज सक्सेना, याबरोबर कुलसचिव डॉक्टर सर्जेराव शिंदे, डॉक्टर अधिष्ठाता डॉक्टर एल एम वाघमारे, तसेच नव नवोपक्रम नवसंशोधन सहकार्य सहचार्य मंडळाचे संचालक डॉक्टर राजाराम माने, तसेच परीक्षा मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर दिगंबर नेटके, तसेच ललित कला संकुलाचे संचालक पृथ्वीराज तौर व नाट्यशास्त्र विभागातील डॉक्टर अनुराधा पत्की यांची यावेळी उपस्थिती होती. एफ टी आयच्या या ज्या संस्था आहे त्यासोबत करण्यात आलेल्या या सामंजस्य करारानुसार अध्ययन व संशोधन या संदर्भात या नव्या संधी विद्यापीठातील परीक्षा विद्यापीठ परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील असा आशावाद यावेळी कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर एफ टी I आयचे पुणे येथे विद्यापीठाचे संशोधन केंद्र निर्माण करण्याच्या दृष्टीनेही आगामी पाऊल उचलल्या जाण्याचंही त्यांनी सूतोवाच यावेळी केलेलं आहे. यावेळी जे अमृत महोत्सवानिमित्त राज्यातील जे पहिलं हे असं विद्यापीठ ठरणार आहे की तेथे अनुसूचित जाती जमातीतील मुलांसाठी विशेष असा कोर्स हा सुरू होऊन ते वि विनामूल्य असणार आहे. ज्ञानाच्या क्षेत्रातील भागीदारी करण्यासंदर्भात एफ टी I I सकारात्मक असेल असेही यावेळी जे संचालक आहेत शहारे यांनी सांगितलं. त्याचबरोबर बी बी सी या वर्ल्ड वाईड या वाहिनीचे माजी प्रोग्रामिंग हेड आणि चित्रपट आस्वाद लघु अभ्यासक्रमाचे मार्गदर्शक पंकज सक्सेना यांनीही आपल्या वक्तव्यातून चित्रपट मानवी जीवनाशी असणारे घनिष्ठ नाते याचे बाबत विशेष मार्गदर्शन केले. आता मराठवाड्यातील विद्यार्थी जे आहेत, खास करून ज्यांना कलाक्षेत्रात टी व्ही, मालिका, चित्रपट, आजकाल वेब सिरीज यामध्ये सहभागी व्हायचे, तर विशेष प्रशिक्षणाची गरज असते. आणि जे एफ टी आय आयमध्ये आपल्याला माहीत आहे की खूप मेरिट लिस्ट हाय असते, इथे admission घेणाऱ्यांना सहजासहजी प्रवेश मिळत नाही, त्यामुळे बरेच वेळा प्रयत्न केल्यानंतर बऱ्याच जण पात्र होतात. तर इथे प्रवेश ज ची जी संधी होती तर ती त्याचा जे एक भाग आता आपल्याला एस आर टी एम विद्यापीठ जे आहे इथे मिळणार आहे. आणि तेथील जे कोर्स आहे ते तज्ज्ञ आणि त्याबाबत जे ते शिकवले जाणार, या विद्यापीठात शिकवले जाणार आहे आणि मराठवाड्यातील मुलांसाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. तरी यामध्ये चित्रपट <clears throat> आस्वाद, स्मार्टफोन चित्रपट निर्मिती, चित्रपट अभिनय आणि पटलेखा पटकथा लेखन या चार अभ्यासक्रम हे पुढील महिन्याभरात सुरू करण्यात येणार आहे. याबाबत डॉक्टर अनुराधा पत्की व डॉक्टर राहुल गायकवाड हे विद्यापीठाचे जे आहेत त्यांच्याशी आव्हान संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी डॉक्टर पृथ्वीराज तौर तौर यांनी केलेलं आहे. या यामुळे मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या कोर्सेसला ज्यांना या क्षेत्रात आवड आहे तर त्यांनी श अतिशय चांगलं प्रशिक्षण घेऊन या कलाक्षेत्रामध्ये आपलं कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्न करावा. या जे F T I I institute आहे इथून चांगले चांगले जे आहेत कलाकार बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनीच पुढे चित्रपटसृष्टीमध्ये एक नावलौकिकही चांगला मिळवलेला आहे. आणि ती संधी जर मराठवाड्यातील विद्यार्थ्यांसाठी मिळत असेल, त्यातही अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी, तर हे एक खूप म्हणजे सोन्याचंहून पिवळी बाब ठरणार आहे. तरी आमच्या शिक्षण क्षेत्रातील घडामोडी बातम्याही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या सोशल मीडियाचे लिंक दिलेले आहेत, त्या नक्की लाईक आणि फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.